चंदगड तालुक्यात पीआरडी मल्टी व्हेचर्स कंपनीकडून 5 हजार वृक्ष लागवडीचे नियोजन. चंदगड तालुका मजरे कार्वे पाटणे फाटा येथील पीआरडी मल्टीव्हेचर्स कंपनीचे सीईओ प्रकाश देवान यांनी चंदगड तालुक्यात वाढते तापमान व प्रदूषण पाहता चंदगड तालुक्यातील झालेली वृक्षतोड यामुळे कंपनीकडून 5 हजार वृक्ष लागवडीचे नियोजन केलं आहे. आज बसर्गे, तालुका चंदगड येथे माजी रोहियो मंत्री भरमू अण्णा पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. बसर्गे सरपंच तुकाराम कांबळे, उपसरपंच, सदस्य यांच्या हस्ते गौळवाडी येथे वृक्षारोपण करण्यात आले.
यावेळी बोलताना भरमू अण्णा पाटील म्हणाले, बसर्गे गावचा तरुण मल्टी व्हेंचर्स कंपनीकडून शेतकऱ्यांना शेतीविषयक सल्ला, शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. ही चांगली बाब आहे. असे उपक्रम राबवणे आज घडीला फार मोलाचे योगदान आहे, असं ते म्हणाले. यावेळी बसर्गे गौळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व राम पाटील तुर्केवाडकर, इंजिनियर तुपारे तसेच पीआरडी कंपनीचे संचालक, अधिकारी, शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.